पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळणार नाही. खऱ्याचे खोटे, खोट्याचे खरे करतील. महागाईचा भस्मासूर वाढेल. गोरगरीब माणसाचे जगणे मुश्किल होईल. चीन राष्ट्र भारताच्या हद्दीत बंडखोर करेल. नेपाळ हद्दीत हल्ला करेल. गुंडांचं राज्य चालेल. अतिरेकी लोक येतील, मोठा घोटाळा करून जातील. बॉम्बस्फोट होतील. दिल्लीच्या गादीला धक्का बसल. भारत पाक सीमेवर रण धुमेल. आंतरराष्ट्रीय जगाची बाजारपेठ बंद पडेल. मुस्लिम राष्ट्र जगातून उद्ध्वस्त होईल. जगाच्या नकाशातून पुसून जाईल. दहा सेंटीमीटर कपडे घालणारा मनुष्य जन्माला येईल. सुनामी होईल. वादळ, भूकंप याने मनुष्याची उलथापालथ होईल. कृष्णेच्या काठी नऊ लाख हजार बांगड्या फुटतील. रक्ताचे पाट वाहतील. उगवता पेटल, मावळता विझल. अलंब दुनियेचा चौथाई कोणा ओसाड पडेल. एक पुरुषाला सात बायका होतील. पुरुष झाडाच्या शेंड्याला चढून बसतील. नवऱ्याला बायको थोबाडीत मारल. नदीचा माळ माळाची नदी होईल. नदीला कुलूप पडतील. नाव बाईला सतपण आहे. जगात मोठं एक नवल होईल. भाऊ बहिणीत प्रेम प्रकरण चालल. लग्न कार्य होईल. भाऊ बहिणीच्या नात्याला कलंक लागल. काळीमा फासल. भावाला बहीण ओळखणं झाली या. सासू सासऱ्याला सून ओळखणं झाली या. जगात धर्म बुडून गेलाय. सत्य फासावर गेलंय. पापाचा घडा भरत आलाय. जगात डोंगरा एवढं पाप, दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक राहिलंय. दोऱ्याच्या आधारावर डोंगर तरलाय. शेषाच्या फडीवर धरती माता तरली या. दिवसाआड दिवस पाप वाढत राहील. ऋषीमुनींना संकट पडलं हाय. इंद्रसभेच्या देवाचा धावा करशिला. सूर्यचंद्र काही वर्षांनी एकत्र येतील. दोघांची टक्कर लागल. पृथ्वी गडप होईल. सांभाळून राहा. पृथ्वीचा करार संपत आलेला हाय. एक तारणार, कळप मारणार, कळप तारणार, कळपातला एक हुडकून मारणार. ज्याच्या अंगी भक्ती तो सुखाने खाणार. कोकणातला बसवा सर हद्दीवर येईल. देशातला बसव सर हद्दीवर येईल. यांची टक्कर लागल. शिराचा चेंडू, अश्रुधुरांच्या नाळा, कागदाचा घोडा मनुष्याला खुळे लावेल. मोठ लोक दारात बसतील, कामगार लोक घरात दडून बसतील. संप हार तालाची पाळी देशावर येईल. दुनिया पेटल, काळ रात्र येईल. अकस्मात तारा तुटल. जंगलातलं पक्षी गावात येतील, धुमाकूळ घालतील. गावातील मनुष्य भयभीत होतील. उगवते पेटेल.